नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं Master Mind Scholarship Academy या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अंतःकरणापासून स्वागत करतो. मित्रांनो, येणाऱ्या 15 मे पासून आपल्या शासकीय शालेय स्पर्धा परीक्षांच्या बॅचेस सुरू होत आहेत. आपण शालेय स्पर्धा परीक्षा याची तयारी जी आहे ती वर्षभर करत असतो. याची तयारी करत असताना विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांना याची सुरुवात जी आहे ती शैक्षणिक वर्षाच्या अगदी सुरुवातीपासून करावी लागते. नवे नवे अगोदरपासून सुरुवात करावी लागते आणि म्हणूनच या वर्षीच्या बॅचेस ज्या आहेत आपल्या, त्या आपण सुरू करतोय. बॅचेस दोन सत्रामध्ये चालणार आहेत. एक आहे सकाळ सत्र आणि एक आहे सायंकाळ सत्र. तर सकाळ सत्रामध्ये कोणत्या माध्यमाच्या बॅचेस असणार आहेत आणि सायंकाळच्या सत्रामध्ये कोणत्या बॅचेस असणार आहेत याविषयी थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, 15 मेला ज्या बॅचेस आपल्या सुरू होणार आहेत यामध्ये मॉर्निंग सेशनमध्ये सकाळी इयत्ता 8वी स्कॉलरशिप आणि NMMS, 8वी स्कॉलरशिप आणि NMMS Marathi माध्यमाचे आणि सेमी माध्यमाचे जे आपले विद्यार्थी आहेत यांच्या बॅचचा जो टाईम आहे तो सकाळी 6 ते 7 असणार आहे. 8वी स्कॉलरशिप आणि NMMSचे विद्यार्थी. त्यानंतर 5वी स्कॉलरशिपची जी बॅच आहे, 5वी स्कॉलरशिप यांची बॅच सकाळी मराठी सेमी माध्यमाचे विद्यार्थी याला असणार आहेत आणि यांच्या बॅचचा टाईम सकाळी 7:30 ते 8:30 असा असणार आहे सकाळच्या सत्रामध्ये. मग यामध्ये फक्त 5वीच नाही किंवा फक्त 8वीच नाही, तर जे विद्यार्थी आता इयत्ता चौथीमध्ये आहेत, इयत्ता सातवीमध्ये आहेत, ते विद्यार्थी सुद्धा एक वर्ष अगोदर स्कॉलरशिपची तयारी जी आहे ती तयारी सुरू करत असतात. सातवीमध्ये असले विद्यार्थी स्कॉलरशिप आणि NMMSची तयारी सातवीमध्ये सुरू करू शकतात. असे विद्यार्थी देखील या मॉर्निंग सेशनच्या ज्या बॅचेस आहेत याला जॉईन असणार आहेत. त्यानंतर इव्हिनिंगच्या ज्या बॅचेस आहेत, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच इंग्लिश मीडियमच्या स्वतंत्र स्कॉलरशिपच्या बॅचेस या ठिकाणी सुरू होत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी माध्यमाच्या मुलांचं म्हणजे आतापर्यंत ज्या काही बॅचेस होत आहेत त्या सर्व मराठी आणि इंग्लिश मीडियम एकत्र बॅचेस होत आहेत. पण आपण मात्र असे न करता आपण सेमी माध्यमाची मुलं आणि इंग्लिश मीडियमची मुलं यांच्या वेगवेगळ्या बॅचेस घेणार आहोत. आणि म्हणूनच इंग्लिश मीडियम CBSE जे काही पालक आहेत, शिक्षक आहेत, यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे, ही एक गुड न्यूज आहे की इंग्लिश मीडियमच्या बॅचेस या वर्षीपासून स्वतंत्र, स्वतंत्र आणि स्वतंत्र आहेत आणि त्याची वेळ आहे. 5वी स्कॉलरशिप इंग्रजी माध्यमाची स्वतंत्र बॅच, ज्यामध्ये CBSEची मुलं पण जॉईन करू शकतील आणि सायंकाळी 4:30 ते 5:30 या वेळेमध्ये ही बॅच असणार आहे. म्हणजे शाळा सुटली 3, 3:30 वाजता, त्यानंतर तुम्हाला जो काही वेळ आहे थोडासा घरी आल्यानंतर फ्रेश होऊन मग तुम्हाला ही बॅच करता येईल. त्यानंतर 8वी स्कॉलरशिपचे जे विद्यार्थी आहेत इंग्रजी माध्यमाचे CBSEचे, यांच्यासाठी बॅचची जी वेळ आहे ती आहे सायंकाळी 5:45 ते 6:45 या वेळेमध्ये.
म्हणजे स्वतंत्र बॅचेस आपल्याला या वर्षीपासून आहेत. म्हणजे सकाळ सत्रामध्ये पाचवी आठवी स्कॉलरशिप मराठी सेमी, सायंकाळ सत्रामध्ये पाचवी आठवी स्कॉलरशिप इंग्लिश मीडियम. इथे सुद्धा जे विद्यार्थी, those students who are in fourth and seventh in CBSE and English medium, those students can attend these batches in evening session. Understood? So for fifth and eighth standard scholarship, you are going to prepare for next year. म्हणजे पुढच्या वर्षीची तयारी जी आहे ती तुमची या वर्षीपासून सुरू होईल आणि म्हणून ही एक आपल्यासाठी खूप छान सुवर्ण संधी आहे. याच्या पुढे जाऊन संध्याकाळी 7:30 ते 7:30, 7:30 ते 8:30 या वेळेमध्ये स्पेशल नवोदयची बॅच असणार आहे. कारण नवोदयचे विद्यार्थी एक मिशन घेऊन काम करत असतात. नवोदयचे पालक असतील, नवोदयचे शिक्षक असतील, शाळा असेल, नवोदयला विद्यार्थी गेला पाहिजे. कारण नवोदयला विद्यार्थी गेला रे गेला की तो पालकाचे 10 लाख रुपये वाचवतो, शिक्षणाचे 10 लाख रुपये. त्याचबरोबर त्याचं एक आयुष्य घडतं. आणि आता आपण अनेक UPSC, MPSCचे रिझल्ट लागतात, त्यामध्ये विद्यार्थी सांगतात की मी नवोदयला होतो. आणि म्हणूनच नवोदयची स्वतंत्र बॅच महाराष्ट्रातील मराठी, सेमी आणि इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी ही स्वतंत्र बॅच असणार आहे. सायंकाळी निवांत वेळेमध्ये पालकांच्या सुपरविजन खाली ही बॅच करता येणार आहे विद्यार्थ्याला आणि त्याची वेळ आहे सायंकाळी 7:30 ते 8:30 या वेळेमध्ये. यामध्ये मराठी मीडियम, सेमी आणि इंग्लिश मीडियमचे सुद्धा विद्यार्थी असणार आहेत. तुम्ही म्हणा असं का? तर या ठिकाणी इंग्लिश मीडियमचा बदल एवढाच आहे की जे काही तीन विषय आपल्याला येतात, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि भाषा, तर इंग्लिश मीडियमची भाषा फक्त काय राहते? Medium of question paper English असतं. आणि म्हणून पॅसेज येताना मराठीचे न येता इंग्लिश मीडियमला इंग्लिशचे चार पॅसेज येतात. प्रत्येक पॅसेज खाली पाच प्रश्न असतात. आणि मराठी ज्यांनी medium of question paper Marathi टाकलं त्यांना भाषेचे चार पॅसेज हे मराठीत येतात, एवढाच बदल असतो. आणि म्हणून मी स्वतः मराठी आणि इंग्लिश घेतो आणि मग मराठीतले आणि इंग्लिशचे दोन्हीतले पॅसेज आपण घेणार आहोत. आणि गणित बुद्धिमत्ता घेत असताना शिंदे सर जे आहेत, जे मॅथमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि मागच्या 15 वर्षापासून जे MPSC राज्यसेवेपर्यंत गणित बुद्धिमत्तेचं मार्गदर्शन करतात, असे शिंदे सर आपल्याला गणित बुद्धिमत्ता या विषयासाठी सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी असणार आहेत. आणि म्हणून त्यांचं बहुमूल्य असं मार्गदर्शन आपल्याला वर्षभर मिळणार आहे. आणि म्हणून ही बॅच जी आहे मराठी, सेमी आणि इंग्लिश मीडियमची बॅच नवोदयची स्वतंत्र सायंकाळच्या वेळेला असणार आहे, जी पालकांच्या सुपरविजन खाली असणार आहे. आता हे झालं की शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा आपल्या कधी बॅचेस आहे, हे सगळ्यांना लक्षात बसलं की 15 मे पासून सुरुवात आहे. याच्याही पुढे जाऊन आपण ज्या काही आपल्या शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा आहेत यांची तयारी म्हणून आपण आपल्या पहिलीच्या विद्यार्थ्याची जी तयारी आहे, मग तो कोणत्या प्रज्ञाशोधला बसलेला असू द्या, मग तो मंथनला बसलाय, मास्टर माइंड प्रज्ञाशोधला बसलाय, BTSला बसलाय, स्टुडंट टॅलेंट सर्चला बसलाय, सावित्रीबाई फुले प्रज्ञाशोधला बसलाय, लक्षवेधला बसलाय, डॉक्टर हेडगेवार प्रतिष्ठानच्या प्रज्ञाशोधला बसलाय, I am विनरला बसलाय, कोणत्याही प्रज्ञाशोधला बसलेला विद्यार्थी असू द्या पहिलीपासून आठवीपर्यंतचा, ह्या सगळ्या प्रज्ञाशोध परीक्षांचं मार्गदर्शन एकाच ऑनलाईन व्यासपीठावर मिळतं आणि ते आहे Master Mind Scholarship Academy.
एकाच ठिकाणी. प्रज्ञाशोधचं मार्गदर्शन जे आहे ते वर्षभर लाईव्ह असणार आहे, जसं शासकीय शालेय स्पर्धा परीक्षांचं असणार आहे. आणि म्हणून अत्यंत माफक अशा फीमध्ये ग्रामीण भागातील, अत्यंत ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा या प्रज्ञाशोधच्या परीक्षांच्या मार्गदर्शनाला जॉईन होऊ शकतो. आणि याच्या ज्या बॅचेस आहेत, या बॅचेस आपल्या सुरू होणार आहेत 15 जून पासून. म्हणजे शाळा आपली ह्या वर्षी 15 जून पासून सुरू होत आहे. ज्या दिवशी शाळा सुरू होईल त्याच दिवशी आपल्या प्रज्ञाशोधच्या बॅचेस सुरू होतील. त्यामध्ये इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी, इयत्ता सहावी, इयत्ता सातवी या प्रज्ञाशोधच्या बॅचेस आपल्या 15 जून पासून सुरू होणार आहेत. आणि शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा, पाचवी आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय आणि आठवीची NMMS ची परीक्षा यांच्या बॅचेस सुरू होणार आहेत 15 मे पासून. परंतु जरी पाचवी आठवी म्हणत असलो तरी चौथीचे आणि सातवीचे विद्यार्थी या शासकीय शालेय स्पर्धा परीक्षांना एक वर्ष अगोदर तयारीला सुरुवात करू शकतात. आणि म्हणूनच या सगळ्या बॅचेसची अनाऊन्समेंट आहे ती तुमच्या समोर या ठिकाणी केलेली आहे. पालक मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन क्लासेस जे आपल्या उच्च तंत्रज्ञानयुक्त शैक्षणिक स्टुडिओतून घेतले जातात, यामध्ये हे ऑनलाईन क्लास का करायचे हा प्रश्नचिन्ह आहे आपल्या सगळ्यांसमोर. तर सगळ्यात महत्त्वाचं, आज आपल्या विद्यार्थ्यांची सुरक्षितता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आहे. आपण मोठ्या शहरामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, मोठ्या शहरामध्ये राहतो. आज काय परिस्थिती आहे, बाहेरचं वातावरण आहे, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आपण भाग्यवान आहोत, आपल्या मुलांची काळजी आपल्याला घेणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला आपल्या समोर पाल्य जर लेक्चर करत असेल, त्याला एक quality lecture, online live lecture मिळत असेल तर काय हरकत आहे. आणि शिवाय याचबरोबर आपण वर्षभर अनेक गेस्ट लेक्चरर देखील जे MPSC मधून क्लास 1 अधिकारी झालेले असतील, UPSC मधून क्लास 1, सुपर क्लास 1 अधिकारी झालेले असतील, त्यांचं मार्गदर्शन देखील आपण या प्लॅटफॉर्मवरून आपल्या या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी उपलब्ध करून दिले जाणार आहे. आणि म्हणूनच वेळ न घालवता आपल्या पाल्यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्याचबरोबर आपल्या वेळेची बचत करण्यासाठी, जर विद्यार्थ्याला सोडायला जायचे ऑफलाईन क्लासला तर त्या ठिकाणी अर्धा तास जातो, एक तासाचा क्लास असेल, पालकाला कुठं कामाला काही काम करायचं असेल तेही होत नाही, एक तास तिथंच बसावं लागतं पाल्याचा क्लास होईपर्यंत. आणि म्हणून हा वेळ न जाता आपला वेळ वाचवायचा असेल, वेळेची बचत करायची असेल, कारण वेळ सगळं काय आहे. आणि म्हणून हा वेळ जर आपल्याला घालवायचा नसेल तर आपल्याला ऑनलाईन आणि उच्च तंत्रज्ञानयुक्त शैक्षणिक स्टुडिओतून होणाऱ्या ऑनलाईन क्लासेसशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि Master Mind Scholarship Academy परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. धन्यवाद.